नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat TV YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या थंडीचं वातावरण आहे ना, अशा वेळी आपले बरेचसे शेतकरी गव्हाची पेरणी करत असतात, काही शेतकरी हरभऱ्याची पेरणी करत असतात. कारण थंडीचं वातावरण म्हणलं की आपल्या गहू पिकाला, हरभऱ्या पिकाला खूप चांगलं असतं. त्याच्यामुळे आपल्या गहू पिकाचा देखील फुटवा चांगला होणं गरजेचं असतं. आणि गहू पीक असं आहे की थंडीच्या दिवसामध्ये चांगल्या प्रकारे चुड्या देखील करतं. मग अशा वेळी आपण गहू पिकाला चुडी जास्त करण्यासाठी आपण चांगल्या प्रकारे खत देखील टाकणं गरजेचं आहे. जर खत चांगलं असेल तर आपल्याला गव्हाची संख्या देखील भरपूर वाढत असते. त्याच्यामुळे आज आपला हा व्हिडिओ आहे, जर गव्हाला कुठलं खत टाकायचं आणि त्याच्यामुळे कसा जास्त आपल्याला गव्हाची संख्या जास्त वाढेल, कशा जास्त कुड्या निघतील आणि एकच डोस टाकायचा आणि त्या डोसमुळे आपल्याला आपलं गहू पीक निघणारच आहे, याच्यावरती आज आपला व्हिडिओ आहे. चॅनलला कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की पाहा. सध्या शेतकरी मित्रांनो गव्हाची पेरणी केली, बरेचसे शेतकरी पेरणी करत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं की सुरुवातीला आपण गव्हाचं जर आपल्याला पेरणी करायची असेल शेतकरी मित्रांनो, तर गव्हाला रान देखील चांगल्या प्रकारे गवलाई करणं गरजेचं आहे. म्हणजे चांगल्या प्रकारे शेताची मशागत होणं गरजेचं आहे. जर मशागत चांगली झाली तर आपलं गहू पीक देखील चांगलं येतं. दुसरं म्हणजे आता सध्या बऱ्याचशा शेतकऱ्यांचं कांदा पीक निघलेलं आहे आणि कांदा पिकाच्या बेवडावरती बरेचसे शेतकरी गव्हाची पेरणी करत असतात किंवा काही शेतकरी गहू विस्कटत असतात. अशा वेळी मग आपल्याला कांद्या पिकाच्या जर बेवडावरती गहू करीत असाल तर एका खतामध्येच आपलं पीक चांगल्या प्रकारे गव्हाचं निघणार आहे. ही देखील खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला खत कुठलं वापरायचं शेतकरी मित्रांनो, आपण गहू पेरणी केली की आपण आपला गहू उगवला, चांगल्या प्रकारे उगवला की पहिली खुरपणी झाली, गव्हाची खुरपणी झाली की लगेचच आपल्याला एकच डोस टाकायचा आहे, ती म्हणजे आपल्याला 24-24 आणि गोळी सुपर याचा वापर का करायचा. सगळ्यात महत्त्वाचं की आता बरेचसे शेतकरी म्हणतात 24-24 कशासाठी टाकायचं, गोळी सुपर कशासाठी टाकायचं. ज्या वेळेस आपण गव्हाला पाणी देत असतो, गोळी सुपरबद्दल आपण सांगूया, गव्हाला पाणी देत असतो आणि पाणी देऊन साऱ्यामध्ये काही वेळेस सारा देखील आपला निबार होतो. मग अशा वेळी आपल्या गव्हाच्या ज्या चुड्या असतात त्या चुड्या भरपूर, त्याची जी चुडा असती त्याच्या मुळ्या गव्हाच्या असतात त्या मुळ्या देखील भरपूर जमिनीमध्ये गेल्या पाहिजे आणि जमिनीमध्ये जर भरपूर मुळ्या गेल्या तर गहू चुडी जास्त चांगल्या प्रकारे करतो. मग त्याच्यासाठी आपल्याला गोळी सुपरचा वापर करायचा, कारण साऱ्यामध्ये जर गोळी सुपर पडलं तर आपला सारा देखील भुसभुशीत होऊ शकतो. त्याच्यामुळे मुळ्या देखील भरपूर आपल्या साऱ्यामध्ये घुसू शकतात. आणि आपल्याला 24-24चा वापर का करायचा, तुम्ही 24-24चा रिझल्ट बघा, गव्हाला टाका, आवर्जून 24-24 खत हे गव्हाला वापरा, एक डोस टाका आणि एक डोस टाकला की आपलं गहू पीक देखील संपूर्ण निघू शकतं. गोळी सुपर आणि 24-24 असा मिक्स डोस करून आपण जर गहू पिकाला टाकलं तर गहू पीक आपलं काळा भंगार गहू बसत असतो. कारण गहू पीक हे असं आहे की चांगल्या प्रकारे जर चुडी करायची असेल तर 24-24 खताचा वापर करा, कारण 24-24 खत हे लगेचच पाण्यामध्ये विरघळलं देखील जातं. त्याच्यामुळे गहू पिकाला 24-24 आणि गोळी सुपरचा नक्की आवर्जून वापर करा, तर गहू पीक आपलं हे चांगल्या प्रकारे देखील येणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी 2189 जर गव्हाची पेरणी केली असेल तर तो गहू जो आहे तो गहू आपल्या शेतकऱ्यांना खाण्यासाठी देखील खूप फायद्याचा आहे. आणि दुसरं म्हणजे 2189 गहू पिकाला जर आपण जर ही 24-24 आणि गोळी सुपरचा जर वापर केला तर आपल्याला उताराला देखील चांगल्या प्रकारचा फरक पडणार आहे. अशा पद्धतीने आपण 24-24 आणि गोळी सुपरचा वापर करा, नक्की आपलं पीक चांगल्या प्रकारे येणार. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.